ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुपरी शहरात अक्षता अमृत कलशाची भव्य मिरवणूक. अयोध्या येथून आलेल्या अमृत कलशाचे हुपरी शहरवासियांनी भव्य असे स्वागत केलं. या कलशाचे भव्य अशी रथोत्सव मिरवणूक जवाहर कारखाना येथून सुरुवात करण्यात आली. या भव्य अशा रथोत्सव मिरवणुकीमध्ये धनगरी ढोल, झांज पथक, टाळ मृदुंग, शिंग अशा वेगवेगळ्या पारंपरिक वाद्यांचा वापर करून रथोत्सव मिरवणुकीला सुरुवात झाली.
शहरामधील सर्वच हिंदू बांधव या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. हा कलश हुपरी शहरामध्ये एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत श्री अंबाबाई मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी ठेवण्यात आलेला असून तो दररोज प्रत्येकाच्या घरी नेण्यात येणार आहे. त्याचे पूजन करून बावीस तारखेला होणाऱ्या अयोध्या या ठिकाणी कार्यक्रमाचं निमंत्रण पत्रिका यावेळी देण्यात येणार आहे. या रथोत्सवामध्ये गणेशोत्सव मंडळे, वारकरी संप्रदाय, महिला बचत गट, महिला वर्ग यांनी सहभाग घेऊन या रथयात्रेची सांगता श्री अंबाबाई मंदिर या ठिकाणी झाली. या नियोजनामध्ये बजरंग दल, राष्ट्रीय सेवक संघ, विश्व हिंदू परिषद यांनीही चांगले नियोजन केले होते. हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी चोख बंदोबस्तामध्ये हा रथोत्सव शांततेत पार पाडण्याचा प्रयत्न केला. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.